Namaskar. नवरात्रामध्ये नऊ दिवस दिवा अखंड तेवत ठेवायला लागतो. यासाठी स्पेशल मोठे नंदादीप आपल्या निकिता शॉपमध्ये उपलब्ध आहेत. अशा मोठ्या नंदादीपमध्ये तेल भरपूर मावते, पण मुख्य म्हणजे या दिव्यातून तेल गळत नाही. शिवाय दिव्याची वात न विझवता वाढवणे सोपे जाते. अशा नंदादीपच्या लहान मोठ्या अनेक साईज आपल्या दुकानात बारा महिने योग्य किमतीमध्ये उपलब्ध असतात. हे दिवे स्वच्छ करणे देखील सोपे असते. या दिव्याला कुठेही होल किंवा जॉईंट नसल्यामुळे तेल लीक होण्याचा प्रश्नच येत नाही. नवरात्रीसाठी अगदी मोठा साईज घ्यायलाच पाहिजे असे काही नाही. यातील मीडियम साईज दिवा जरी घेतला तरी त्यामध्ये बारा तास जळेल एवढे तेल राहू शकते. दिवसातून एक दोनदा यामध्ये दोन चमचे तेल वाढवले तरी दिवा नऊ दिवस अखंड तेवत ठेवू शकतो. वाऱ्यापासून या दिव्यांचे संरक्षण करण्यासाठी दिव्याच्या लहान मोठ्या साईजच्या काचा देखील आपल्याकडे मिळतात. वाऱ्याने दिवा विझू नये यासाठी काचेच्या आवरणासहित मिळणारे बोरोसिल कंपनीच्या दिव्यांच्या सर्व साईज आपल्याकडे अवेलेबल असतात. अशा प्रकारचे डायमंड लॅम्प्स देखील वाऱ्यापासून दिव्याचे संरक्षण करतात. दिवा पेटवल्यानंतर त्याच्या आजूबाजूला खूपच आकर्षक रिफ्लेक्शन दिसते. नवरात्रामध्ये हे डायमंड लॅम्प उपयोगी आहेतच. शिवाय दसरा, दिवाळी, वाढदिवस किंवा इतर कोणत्याही सण समारंभात या दिव्यांचा आपण सजावटीसाठी उपयोग करू शकतो. गिफ्ट देण्यासाठी देखील या दिव्यांना मोठी मागणी असते. हे दिवे पितळेपासूनच बनलेले आहेत. पितळी दिव्यांवर असणाऱ्या या डायमंड कव्हरमुळे दिव्याला हवा डायरेक्ट लागत नाही, हवेला प्रतिरोध केला जातो. संपूर्ण डायमंड कव्हरऐवजी हाफ डायमंड कव्हरवाले दिवे देखील मिळतात. या दिव्यांच्या सभोवताली देखील सुंदर डिझाईन दिसते. उत्तम क्वालिटी पितळेच्या दिव्याभोवती डायमंडचे आकर्षक डिझाईन केलेले आहे. देवापुढे किंवा रांगोळीमध्ये देखील सजावटीसाठी असे दिवे मुद्दाम ठेवले जातात. काच व डायमंड कव्हरप्रमाणे पितळेचे कव्हर असणारे दिवे देखील मिळतात. पितळेचे झाकण असणारे दिवे दीर्घकाळ टिकाऊ आहेत. यांमध्ये तुटफूट होण्याचे किंवा वापरून खराब होण्यासारखे काही नाही, त्यामुळे दीर्घकाळ हे दिवे आपण वापरू शकतो. या दिव्याच्या आजूबाजूला देखील रांगोळीप्रमाणे सुंदर डिझाईन दिसते. याचे कव्हर पितळेचे असल्यामुळे लिंबू किंवा पितांबरी घासून पुन्हा चमकवता येते. मुख्य म्हणजे हे दिवे चांगलेच खोलगट आहेत, त्यामुळे या दिव्यांमध्ये भरपूर तेल राहू शकते व आठ तास दिवा अखंड जळू शकतो. पितळी दिव्यांवर चांदीचे प्लेटिंग असणारे दिवे देखील आपल्याकडे मिळतात. ओरिजिनल चांदीचा आभास निर्माण करणारे हे दिवे खूपच कमी किमतीत आपल्या दुकानात मिळतात. याशिवाय वैशिष्ट्यपूर्ण असे ट्रान्सपरंट काचेचे दिवे देखील आपल्याला पाहायला मिळतील. लहान मोठ्या आकारात उपलब्ध असणारे हे काच दिवे विविध प्रोग्राममध्ये सजावटीसाठी उपयोगी पडणारे आहेत. खास करून दिवाळीमध्ये डेकोरेशनसाठी या दिव्यांचा उपयोग होणार आहे.
विविध डिझाईन, आकार, प्रकार व साईजमध्ये पितळेचे दिवे व समई आपल्या दुकानात नेहमीच योग्य किमतीमध्ये उपलब्ध असतात. आपल्या दुकानात उत्तम क्वालिटीच्या वस्तू वाजवी किमतीमध्ये विक्रीला ठेवलेल्या आहेत. तरी एकदा दुकानाला भेट देऊन आपल्या आवडीची निवड करावी. तसेच आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.